सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी गाडीचं अनावरण लॉन्चिंग झालेलं आहे. गाडीबद्दल काही माहिती किंवा बुकिंग वगैरे करायचं असेल तर जेसी मोटोप्लेक्सच्या ब्रांचला तुम्ही व्हिजिट करू शकता. यांची ब्रांचेस या ठिकाणी मेन ब्रांच आहे के एस बी चौक, शिवाजीनगर, नारायणगाव आणि शिरूर या ठिकाणी देखील त्यांच्या ब्रांच आहेत. आपण तिथे व्हिजिट करून गाडीबद्दल इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद भाई.
आपण इथे कशासाठी आलोय तुला माहिती आहे?
कशासाठी? अ, माहिती ना.
आपण आलेलो आहोत चेतक इलेक्ट्रिक स्कूटरच्या सी ट्वेंटी फाय मॉडेल जे नवीन लॉन्च होणार आहे आता थोड्याच वेळात, त्याच्यासाठी आलेलो आहोत.
हो.
जर तुम्ही ना आमचे सगळे व्हिडिओ बघतात पण आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही.
हो. सबस्क्राईब करत नाही. कृपया सबस्क्राईब करा ना.
खूप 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 नाराजी होते जर सबस्क्राईब करत नसाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुला हे माहिती का काय सरप्राईज काय आहे?
काय सरप्राईज सरप्राईज आहे?
अरे एक वडील आहेत, त्यांनी त्यांच्या मुलीसाठी, त्यांच्या मुलीचं नाव आहे जुई, तर त्यांच्यासाठी गाडी बुक केलेली आहे.
हां. अच्छा. जुई, अरे वाह!
दोन दिवस तिला माहिती नाहीये.
तिला माहितीच नाही गाडी बुक केलेली. म्हणजे सरप्राईज, पुण्यातली पहिली गाडी तिची.
पहिली गाडी सरप्राईज गिफ्ट तिला जाणार आहे.
सो अरे वाह!
आणि आपण पुढे या व्हिडिओमध्ये याचं सरप्राईज तिला दिल्यानंतर कसं एक्सप्रेशन असणार आहे तिचं हे बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, खूप खूप सरप्राईज पुढे मिळणार आहेत.
हे चार एकशे पन्नास दे रे.
सर, आपण कधी बुक केली होती ही गाडी?
आम्ही अ, शुक्रवारी बुक केली.
शुक्रवारी
अ, ज्या आज माझ्या ते गुरुवारी लॉन्च झाली चेतकची सी Twenty five.
लॉन्च झाली. हां हां अच्छा
मी रीलमध्ये बघितली आणि आता ही सत्तावीस वर्षाची आर्किटेक्ट आहे.
अच्छा <laughs> मला डिलिव्हरी मिळाली.
म्हणलं चला सरप्राईज द्यावं म्हणून मग हां, लगेच लॉन्चिंग आहे ते म्हणलं की लगेच द्या.
हां हां
म्हणले दोन दिवसांनी आम्ही एक फंक्शन करणार आहोत, मग फंक्शनमध्ये तुम्हाला देऊ. म्हणलं ओके.
सरांनी सरप्राईज म्हणून त्यांच्या मुलीसाठी ही गाडी दोन दिवसापूर्वी बुक केली होती आणि आज जुई आपल्यासमोर आहे आणि ती पण हे सरप्राईज बघून तिला कसं वाटलं हे सांगणार आहे.
मला शॉक बसलाय, खूप जास्त शॉक बसलाय, कारण माहिती नव्हतं.
<laughs> हां,
फक्त आमचं चाललं होतं की मला नवीन गाडी घ्यायची आहे, घ्यायची चाललं होतं.
ओके.
त्यांनी बुकिंग कधी केलं, काय केलं, मला काहीच माहिती नाही. ते बघून खूप जास्त शॉक बसलाय, खूप जास्त.
पण पण आता कसं वाटतंय गाडी आणि कलर कलर?
खूप भारी, खूप भारी वाटतं. माझा फेवरेट आहे.
अरे वा. जुई, मला असं वाटतं की ही गाडी थोडीशी आपण कार्टून आणि क्यूट वाली वाटते की नाही? हा ना, colour पण खूप क्यूट आहे.
खूप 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 जास्त. Yes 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 thank you so much.
आणि congratulation तुला नवीन गाडी मिळाल्याबद्दल.
Thank you so much.
Thank you.
नमस्ते महाराष्ट्र, आज आपण आलेलो आहोत या व्हिडिओमध्ये बजाज चेतकची सी ट्वेंटी फाय जी नवीन लॉन्च झालेली स्कूटर आहे त्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि आल्या आल्या जेव्हा मी ही स्कूटर बघितली तेव्हा असं मला फिलिंग झालं की जशी काही कार्टूनमधली स्वप्नातली क्यूट, सुंदर, छान आणि गोड अशी ही स्कूटर आहे आणि प्राईस पण छान आहे. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला याचे सगळे डिटेल्स मी रिव्ह्यू करून सांगणार आहे, तर व्हिडिओमध्ये प्लीज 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 शेवटपर्यंत राहा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही प्लीज सबस्क्राईब करत नाही आमच्या चॅनलला, व्हिडिओ तर बघता पण सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज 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 सबस्क्राईब आणि लाईक नक्की नक्की करा. तर आता आपण ह्या स्कूटरचा जी नवीन लॉन्च झालेली आहे ई ट्वेंटी फाय नाही sorry C twenty five Bajaj Chetak electric scooter ही आत्ता लॉन्च झालेली आहे, याचा कम्प्लीट रिव्ह्यू सुरू करत आहे आणि सगळी माहिती ए टू झेड आपण ह्या सरांकडून घेणार आहोत. सर, याची बॉडी कशी आहे?
याच्यामध्ये मॅम जास्तचा जो पार्ट आहे, मेजर पार्ट जो आहे तो मेटल आहे.
हां,
पुढचा पार्ट पण मेटल आहे, पाठीमागे पण मेटल आहे. जस्ट फक्त हा पार्ट तुम्हाला फायबरमध्ये येईल.
ओके. आणि हे व्हील जे आहे ते alloy wheel
अलॉय व्हील्स येतात मॅम, नवीन डिझायनिंगमध्ये अलॉय व्हील्स येतात, त्याला डबल शॉकअप्सर येतात, विथ डिस्क ब्रेक येतो तो.
with disc brake, disc brake आहेत या मॉडेलला.
येस,
आणि जी जुनी गाडी होती त्याच्या त्याच्याप्रमाणे इथे जे डिस्प्ले वगैरे आहेत ना, हे हँडलला इथे दिलेले आपण बटन्स.
याच्यामध्ये पण तुम्हाला यामध्ये तुम्हाला आता एल ई डी डिस्प्ले येतो आणि बटन्सचा लुक थोडं चेंज केलेलं आहे आता. यामध्ये तुम्हाला सेपरेट सेपरेट बटन येतात. हा डी फॉर ड्राईव्ह मोड असतो, N for neutral mode, M for mode mode change करायला तुम्हाला इथे किलोमीटर्स, रेंज, ट्रिप वगैरे तुम्ही टाकू शकता.
बरं बरं,
आणि हा तुमचा आर आहे, जसं फोर व्हीलरमध्ये तुम्हाला रिव्हर्स घेता येते, सेम ॲज it is याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला गाडी रिव्हर्स घेता येते.
अच्छा,
आर जस्ट तुम्ही प्रेस करा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला ढकलून उतरून गाडी पाठीमागे घेता येणार नाही तिथून तुम्ही ह्या बटनने
अरे वा.
फक्त बटन दाबा आणि रिवर्स.
घेऊ शकता. जस्ट तेवढंच आहे.
रिव्हर्स रिव्हर्स चा पण ह्याच्यामध्ये आपल्याला फीचर दिलेला आहे.
येस, हो
आणि हे जे इंडिकेटर्स लुक आहे ना, हे जे बॅक आणि फ्रंट, हे खूप सुंदर दिलेलं आहे. थोडंसं सुरू करून दाखवता का मला? उधर फ्रंट साईड का दिलं. इंडिकेटर सुरू झाल्यानंतर इतकी सुंदर दिसते ना ही गाडी, खूपच सुंदर दिसत आहे. बरं सर, आम्हाला पुढचा एक फीचर सांगा. ह्याची जी डिकी आहे ना, डिकी ही पहिल्या गाडीसारखीच मोठी आहे का?
हो.
उघडून दाखवता का मला?
आता नॉर्मली आपण जर पेट्रोलमध्ये बघितलं तर एटीन लिटरचा तुम्हाला बूट स्पेस येतो. ह्या गाडीमध्ये तुम्हाला येताना ट्वेंटी फाय लिटरचा बूट स्पेस येतो.
हम्म.
हा ट्वेंटी फाय लिटरचा बूट स्पेस आहे.
हं.
हा इथे चार्जिंग पॉईंट आहे आणि हा याचा चार्जर आहे.
अच्छा, याला चार्जिंगला किती तास लागतात सर?
मॅम, याला एटी पर्सेंट चार्ज होण्यासाठी अडीच तास लागतात, दोन तास तीस मिनटं
बरं, एका हां एका चार्जिंग फक्त दोन तास तीस मिनिटं लागतात चार्जिंगला, फुल एटी पर्सेंट चार्जिंगसाठी.
एटी पर्सेंटसाठी.
एका चार्जिंगमध्ये ही गाडी किती किलोमीटर जाणार?
I D C range ma'am याची एकशे तेरा किलोमीटर आहे.
बर.
म्हणजे एकदा तुम्ही सिंगल चार्ज केल्यानंतर तुमची गाडी एकशे तेरा किलोमीटर जाते इको मोडवरती.
हं. बर, म्हणजे जी पहिली जी अ, चेतक आहे ह्याच्या आधीचे मॉडेल्स, ती मला वाटतं एकशे तीस दिलं होतं ना कंपनीनं?
हां, one fifty three I D C आहे त्याच्यामध्ये.
बरं.
अप्रॉक्स तुमची एकशे तीस किलोमीटर जायची. हे एकशे तेरा कंपनी क्लेम करते.
हं.
डिपेंड करते तुमच्या चालवण्यावरती सुद्धा. जसं तुम्ही चालवणार, जसं तुमचं सिटीमध्ये तुम्हाला हंड्रेड प्लस रेंज मिळेल त्याच्या.
हं, हं. बरं, याची मोटर वगैरे आपण म, द- बघू शकतो का कुठे बसवलेली आहे?
हो, मोटर जर बघितलं ना मॅम, इथे पाठीमागे टायरमध्येच मोटर आहे.
हं. आणि सस्पेन्शन पण एकदम बेस्ट दिलेले आहे.
सस्पेन्शन आहे याचे, दोन्ही सस्पेन्शन तुम्हाला दिलेलं आहे. जे नॉर्मली सर्व स्कूटरला येतात तसे सस्पेन्शन आहे.
हां, सस्पेन्शन आहे.
जर्क जो म्हणतो आपण सिटीमध्ये चालताना जे पाथहोल्स वगैरे असतात किंवा मग स्पीड ब्रेकवर जरा जरासे मोठे असतात, त्यामध्ये पण तुम्हाला जर्क बसत नाही.
हं. हं.
पे जो पिलियन आहे त्याला पण कम्फर्टेबल आहे आणि जो रायडर आहे त्याला सुद्धा कम्फर्टेबल आहे.
हं. कम्फर्टेबल म्हणजे स्मूथ सस्पेन्शन असणार आहे स्कूटरला आणि लुक एकदम सुंदर दिसतोय.
हो हो हो
बरं, याच्यामध्ये कलर कुठले कुठले अवेलेबल आहेत?
मॅम, याच्यामध्ये तुम्हाला बघायला गेलं तर टोटल पाच सहा कलर येतात.
हं.
त्याच्यामध्ये एक ओशन टील कलर येतो, क्लासिक व्हाईट येतो, रेसिंग रेड येतो, एक ब्लॅक कलर येतो, एक ग्रे कलर येतो आणि एक येलो कलर येतो.
बरं. हं, हं. बरं, पण या ह्या स्कूटरला सबसिडी पण असणार का सर?
हो मॅम, याला सबसिडीसुद्धा आहे फाईव्ह थाउजंड रुपीजची.
हं.
यामध्ये कसं असतं, जो फर्स्ट बायर इलेक्ट्रिकमध्ये ज्याला पहिल्यांदा इलेक्ट्रिक ई व्ही घ्यायची आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळतं, म्हणजे डिस्काउंट प्राइसिंग असते थोडक्यात ती सबसिडीची, जो फर्स्ट बायरसाठी असते फाईव्ह थाउजंड रुपीज.
हं. हं. अच्छा. अच्छा, म्हणजे ती इथे तुम आपल्याला शोरूम मध्ये आल्यानंतरच कळेल.
हो, तुम्हाला बाकीची पण टेस्ट राईड वगैरे असेल, बाकीची गाडीची ऑन रोड प्राइसिंग असेल, ॲक्सेसरीज वगैरे असतील, बाकी सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही जे सी मोटोप्लेक्स सिंहगड रोडच्या ब्रांचला व्हिजिट करू शकता.
हं. हं. हं.
त्यात तुम्हाला सर्व माहिती वगैरे मिळून जाईल.
हं. बरं, याची ex showroom price ninety one thousand four hundred आहे बघा, ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे.
हो, आता ॲक्च्युली कंपनीकडनं एक नवीन ऑफर आलेली आहे.
हं.
गाडीची जी ऑन रोड प्राइसिंग आहे ज्याच्यामध्ये तुमचं इन्शुरन्स वगैरे सर्व इन्क्लूड केलं आपण तर नाईंटी फाय थाउजंड जाते, ninety five thousand two hundred ninety one rupees ही तुमची ऑन रोड जाईल फॉर टेन हजार टेन थाउजंड व्हायकल्स.
बरं. हं. हं. ओके. हं.
जे स्टार्टिंगचे पहिले दहा हजार व्हायकल्स आहे त्यासाठी कंपनीने स्पेशल डिस्काउंट दिलेला आहे.
बरं.
तसं जर बघायला गेलं तर ऑन रोडची एक लाखाच्या आसपास जाते.
बरं.
सो तो कमी करून त्यामध्ये तुम्हाला नाईंटी फाय थाउजंडमध्ये तुम्हाला ही गाडी मिळेल.
बरं, अजून काय ॲक्सेसरीज मिळणार आहेत ह्याच्याबरोबर?
यात मॅम तुम्हाला ॲक्सेसरीज वगैरे येतात, हेल्मेट येतं, बाकी स्टील गार्ड वगैरे येणार, मेन स्टँड येतो.
हं.
ॲक्सेसरीजचा एक्स्ट्रा पार्ट असतो, डिपेंड करतं कस्टमरला पाहिजे तर.
हं.
जी
म्हणजे त्याचे वेगळे चार्जेस लागतील का?
Yes ma'am.
अच्छा, म्हणजे हे जे ते आपण अ, काय ते कवर लावतो स्टीलचं.
स्टीलचं कवर वगैरे येतं त्याच्यामध्ये, तुम्हाला मॅट येतं, गाडीचं कवर येतं, बॉडी कवर म्हणतात त्याला, मेन स्टँड येतं, लेडीज फुटरेस्ट वगैरे येतं याच्यामध्ये.
हं. बरं. तर ते त्याचे वेगळे एक्स्ट्रा तुम्हाला जसे तुमच्या चॉईसनी पाहिजे त्याप्रमाणे पडेल.
हो, हां, तुमच्या चॉईसनुसार त्याच्यामध्ये
कोणी लावते, कोणी लावत नाही.
ओके.
फॅमिली असेल तर ते ॲक्च्युली यूज करतात. फॅमिली नसेल, बॅचलर वगैरे असेल तर सो ते नाही घेत त्यामध्ये जास्त.
बरं, याची बॅटरी वॉरंटी किती वर्षांची आहे?
कंपनीची स्टँडर्ड वॉरंटी तीन वर्ष किंवा पन्नास हजार किलोमीटर असते, Which ever is earlier.
हं. हं.
आणि तुम्ही एक्सटेंडेड अजून घेऊ शकता. एक्सटेंडेडमध्ये तुम्ही दोन वर्ष वीस हजार किलोमीटरची वॉर वॉरंटी वाढवून घेऊ शकता अजून.
अच्छा, म्हणजे ते डिपेंड्स आहे तुम्हाला कसं वापरायचं त्याच्यावर.
हो.
चार्जरला चार्जरला पण वॉरंटी मिळते?
हो, चार्जरला पण तीन वर्षाची वॉरंटी असते.
ठीक आहे सर, अजून काही?
बॅटरीसोबतच गाडीचे जे मेजर कंपोनंट्स असतात, जसं मोटर झालं, मोटरसोबत अजून मेजर कंपोनंट्स गाडीमध्ये असतात, त्याचं व्ही सी यू वगैरे असतो आणि बरेचसे पार्ट्स आहेत, वायरिंग हार्नेस वगैरे असतात, त्याची तुम्हाला वॉरंटी असते.
हं. बरं. हं, हं.
आणि राहिलेला जो पार्ट असतो तुमचा इन्शुरन्स वगैरे पण असतो त्यासोबत.
बरं, अजून एक माझा प्रश्न होता <clears throat> की या गाडीला सर्व्हिसिंग किती दिवसात करावं लागेल, किती महिन्यात करावं लागेल?
मॅम, ह्याची पहिली सर्व्हिसिंग असते सात सातशे ते हजार किलोमीटरमध्ये किंवा एक महिना.
अच्छा.
दुसरी सर्व्हिसिंग असते सहा महिने किंवा पाच हजार किलोमीटर.
अच्छा.
दोघांपैकी को कोणाकोणाचं किलोमीटर जास्त रेंज असते, सो त्यांनी किलोमीटरनी काउंट करू शकता किंवा जर कोणाचा यूज कमी असेल ते तुम्ही दिवसावारी काउंट करू शकता.
हं, हं. हं, हं. बरं, कंपनीतर्फे सर्व्हिसिंग काही फ्री आहे?
कंपनीकडनं जसं बाकीच्या गाड्यांना जसं चार्जेस घेतात, जस्ट तेवढेच नॉमिनल एक बेसिक चार्जेस असतात मॅम त्यांना त्या.
हं. अच्छा, म्हणजे आहेत सर्व्हिसिंग आहे इथे <clears throat> कंपनीतर्फे सर्व्हिसिंग या स्कूटरला आणि बाकी पण बजाज इलेक्ट्रिक आहे त्यांना अवेलेबल आहे.
हो. हो. हो हो.
अ, तुम्ही ही सगळी माहिती आमच्या व्हिडिओमधील दर्शकांना दिल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद आणि कॉंग्रॅच्युलेशन सर, तुम्ही ही गाडी आज लॉन्च करून सेल करा करत आहात मार्केटमध्ये.
Thank you ma'am. Okay ma'am, thank you ma'am, thank you.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर Scooter.